नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नगर परिषदेचा निषेध करत धरणे आंदोलनाला विविध संघटना या आज नगर परिषदच्या समोर बसलेले पाहायला मिळतात. एकंदरीत यांच्यावर दुजाभाव केल्यामुळे हा सर्व संघटना नगर परिषदच्या विरोधामध्ये धरणे आंदोलनाला बसलेल्या आहेत. त्यांच्या विविध मागण्या आहेत. एकंदरीत काय मागण्या आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. काय सांगणार, काय तुमच्यावर अन्याय झालाय?
आम्ही लहुजी क्रांती मोर्चा, गुरु रविदास क्रांती मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी या सर्व संघटनांच्या वतीनं आज या ठिकाणी निवेदन करत आहोत. मी लखन चव्हाण, बहुजन मुक्ती पार्टी युवा प्रदेश अध्यक्ष. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात काम करतो आणि आम्हाला या वसमतमध्ये कार्यक्रम घ्यायचा होता. समाजामध्ये एकोपा राहावं, समाजामध्ये प्रबोधन व्हावं म्हणून आम्ही संपूर्ण देशात काम करत असतो. वसमत शहरामध्ये देखील आम्हाला बौद्ध मातंग चर्मकार ऐक्य परिषद घ्यायची होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आम्हाला प्रबोधनात्मक साजरी करायची होती. म्हणून या ठिकाणी जो सूरमनी दत्ता चौगुले सभागृह बांधण्यात आलेला आहे प्रशासनाच्या वतीनं, नगर परिषदेच्या वतीनं, आम्ही हा कार्यक्रम घेण्यासाठी रीतसर असा अर्ज या ठिकाणी प्रशासनाला केला होता. परंतु प्रशासनानं आम्हाला लेखी उत्तर दिलेलं आहे, त्याचा पुरावा माझ्याकडे आहे. या लेखी उत्तरामध्ये प्रशासन असं म्हणतंय की हा सदरील सभागृह जे आहे ते सभागृह अजूनही आम्ही खुलं केलेलं नाही, त्याचा लिलाव झालेला नाही, त्याचं उद्घाटन झालेलं नाही आणि हा सभागृह आम्ही कुणालाही देऊ शकत नाहीयेत, असं आम्हाला लेखी उत्तर मिळालं. परंतु हे लेखी उत्तर मिळायच्या अगोदर त्या ठिकाणी अनेक असे कार्यक्रम झालेले आहेत, त्याचे देखील आमच्याकडे पुरावे आहेत. हे पुरावे आहेत, या पुराव्यानिशी आम्ही सांगतोय की ज्या सभागृहाचं प्रशासन म्हणतोय की लिलाव झाला नाही, त्याचं उद्घाटन झालं नाही, मग अशा कार्यक्रमांना हे प्रशासन परवानगी कसं देते कार्यक्रम घेण्यासाठी? याचाच दुसरा अर्थ असा निघतो की हे प्रशासन या ठिकाणी विशिष्ट जाती समुदायावर अन्याय करत आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज, गुरु रविदास असतील यांची जयंती किंवा यांचे विचार समाजात पेरायचे असतील किंवा यांचे विचार समाजात घेऊन जायचे असतील तर हे प्रशासन ते काम होऊ देत नाही. म्हणजेच या ठिकाणी जो आमच्यावर अन्याय झालेला आहे, घटनेच्या आर्टिकल 19 नुसार, मी खास करून उल्लेख करून सांगतोय सर तुम्हाला की संविधानाच्या आर्टिकल 19 नुसार आम्हाला संविधानानं कार्यक्रम घेण्याची परमिशन दिलेली आहे. जो कुणी अधिकारी असतील, जो व्यवहार आमच्या सोबत झालेला आहे, जो पुरावे आमच्याकडे आले आहेत, त्यानुसार आम्ही असं म्हणू शकतो की आमच्यासोबत भेदभाव झालेला आहे. जर आमच्या कार्यक्रमाला परमिशन मिळाली असती तर आमचा कुठला विषयच नव्हता ना, आमचा प्रश्नच नव्हता. तुम्ही दुसऱ्यांना कार्यक्रम घेण्यासाठी परमिशन देता, दुसऱ्यांचे कार्यक्रम तिथं होत आहेत, होर्डिंग लावून कार्यक्रम होत आहेत, मग आमचा कार्यक्रम तुम्ही का घेऊ देत नाहीयेत? याचे सगळे पुरावे आम्ही घेतलेले आहेत. आणि आज हे जे धरणे आंदोलन आहे याची तीव्रता तुम्ही बघून घ्या, किती लोक या ठिकाणी जमलेले आहेत. याच्यानंतर आम्ही रस्ता रोको करणार आहेत 20 तारखेला, जर प्रशासन जागं नाही झालं तर. आणि तरीही त्यांना काही वाटलं नाही तर हे सगळे पुरावे घेऊन लहुजी क्रांती मोर्चा, गुरु रविदास क्रांती मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी, भारत मुक्ती मोर्चा आम्ही सरळ कोर्टामध्ये जाणार आहोत आणि कोर्टामध्ये यांच्या विरोधामध्ये आम्ही केस दाखल करणार आहोत.
नगर परिषदचे काही कर्मचारी आपल्याला भेट द्यायला आले होते का? काय आपली मागणी जाणून घेतली का?
नाही, अजून असा आम्हाला कोणाचा मेसेज आलेला नाहीये किंवा मेसेज जर आला असता तर आम्ही त्यांना भेटलो असतो किंवा त्यांचं काय म्हणणं आहे आम्हाला कळालं असतं. परंतु जर एकाला आणि दोघाला बोलून जर त्यांचा असं इच्छा असेल की एक दोघं या, हे एक दोघांचं मॅटर नाही, हे समाजाचं मॅटर आहे. समाजाच्या कार्यक्रमाला नाकारलेला आहे म्हणून समाजाच्या वतीनं त्या संघटनांच्या प्रतिनिधींशी बोलणं अपेक्षित आहे इथल्या प्रशासनाचं. आणि बोलून जर रस्ता निघत असेल, मार्ग निघत असेल तर तो काढायला आम्हाला काही हरकत नाहीये.
ठराविक लोकांना कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी देण्यात येते का?
केलेली आहे. आम्ही पुराव्याने शिवाय आमचे आम्ही आम्ही हवेत बोलत नाहीत, हे पुरावे आहेत आमच्याकडे. आणि आता मला माहिती मिळाली की अजून मागच्या 1-2 दिवसामध्ये कार्यक्रम झाले, तिथे कार्यकर्ते मला सांगत आहेत की तिथं कार्यक्रम सतत कार्यक्रम होत आहेत त्या ठिकाणी, त्या सभागृहामध्ये, आणि आम्हाला का ना करतायत म्हणून. म्हणून ही आमची भूमिका आहे की त्या ठिकाणी जे सभागृह आहे ते सभागृह सर्वांसाठी खुलं करण्यात यावा. सर्व सामाजिक संघटना असतील, जे समाजात काम करणारे लोक आहेत, प्रत्येकांना जो कार्यक्रम घेण्याचा अधिकार दिलेला आहे त्या प्रत्येकाचे कार्यक्रम त्या सभागृहामध्ये झाले पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तर नक्कीच आपण पाहिलं असेल, चौगुले सभागृहामध्ये विविध कार्यक्रम होत आहेत, पण ठराविक लोकांना परवानगी देण्यात येते अशी प्रतिक्रिया ऐकायला मिळते. आणि लवकरात लवकर आमच्यावर जो अन्याय झालाय, न्याय जर नाही झाला तर आम्ही रस्त्यावर उतरू अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. आता मुख्य अधिकारी हे काय याच्यावर भूमिका घेणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.